राष्ट्रवादीने निवडून दिलं, पण आनंदराव साहेबांसाठी जर तुमचं तिकीट त्यांनी राखून ठेवलं असतं, आमचा अधिकार आहे, तर निश्चितपणे ते निवडून गेले असते आणि खासदार झाले असते. पण त्यांनी काय केलं, तसं काही केलं नाही, वर हात केले. आणि यशोमती ठाकूरनी काय केलं माहिती आहे? त्या वानखेडे नावाच्या आपल्या माणसाला निवडून पाठवलं, त्याला किती धक्के मारून पाहिले का? त्याला असे धक्के मारून लाचार झाला तो माणूस, त्याला लाता निवडवलं पाहिजे होतं वास्तविक पाहता. आणि तो माणूस जर त्यावेळेला आला असता आमच्याकडे आणि आम्हाला सांगितलं असतं की नाही, मी उभा राहत नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं रक्त आहे, त्या रक्ताच्या सोबत मी राहतो, मी आता लढणार नाही, मी माझा पाठिंबा आनंदराव साहेबांना आहे, आज ते निवडून गेले असते, कुठे गेले असते. पण काँग्रेसच्या त्या नीतीमुळे त्यांनी आपसामध्ये झुंज लावून दिली आणि शेवटी आपला पराभव पत्करावा लागला. आणि आज खासदार उपयोग काय झाला? असाच प्रसंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या काळामध्ये घडला होता. त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरच्या काळामध्ये आपलाच माणूस उभा केला. म्हणजे आधी मुंबईमध्ये चांभार उभा केला, चांभाराने बाबासाहेबांना पाडलं, काँग्रेसनेच पाडलं, म्हणजे चांभाराने नाही पाडलं, त्यांना फक्त भांडणं लावायचे होते जाती जातीमध्ये. बाबासाहेबांना काँग्रेसने पाडलं, नंतर याला भंडारला उभे राहिले, तिथेही बाबासाहेबांना पाडलं. तिथेही बाबासाहेबांना पाडलं. आणि आज काँग्रेसने तेवढं करून थांबले नाही तर बाबासाहेबांच्या बद्दल असली त्यांच्या मनामधली घृणा, बाबासाहेबांचे जे वंशज आहेत त्यांच्या बाबत त्यांनी कायम ठेवलेली आहे. म्हणजे त्यांनी बाळासाहेबांना तोच अनुभव आला, आनंदराव साहेबांना तोच अनुभव आला, भीमरावला पण तोच अनुभव आला. तर अशा पद्धतीने काँग्रेसने ही चाल खेळल्यामुळे आपण त्यांच्याजवळ जाऊ शकत नाही. त्याच्यानंतर शिवसेनेवाल्यांनी देखील प्रयत्न केला होता, त्यांनी देखील सांगितलं होतं की आम्ही मुंबईमध्ये आनंदराव साहेबांना तिकीट देतो. उद्धवची आमची भेट झाली, संजय राऊतची आमची भेट झाली आणि तिकीट द्यायचं फायनल ठरलं. फायनल ठरल्यानंतर नाव पण जाहीर होणार असं झालं. तर झालं काय तिथे की ज्या वेळेला नाव जाहीर करायची पाळी आली त्यावेळेला उद्धवची पत्नी, त्या पत्नीला जाऊन काही लोक शिवसैनिक भेटले. म्हणजे शिवसैनिक भेटल्यानंतर त्यांनी काय केलं, त्या शिवसैनिकांनी सांगितलं की आपलाच माणूस उभा राहायला पाहिजे आणि म्हणून त्यांनी प्रेशर केला. आणि आमची मिटिंगमध्ये चालू असताना आनंदराव साहेबांचं तिकीट कन्फर्म होत असताना त्या ठिकाणी त्या बाईचा फोन उद्धवला गेला, उद्धवचा फोन परत त्या संजय राऊताला, त्यांनी सांगितलं की आता तुम्हाला तिकीट काय देता येणार नाही. मी सांगायचं तात्पर्य असं आहे की आपल्याला नाकारण्याचा उद्योग त्यांनी सुरू ठेवलेला आहे. आता त्यांना नाकारण्याचं काम आपल्याला करायचं आहे. हे करण्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे? आज सोलापूर जिल्हा पाहिला असता, सोलापूर जिल्हा इथून दोन खासदार जातात का एक जातात?
दोन खासदार आहेत.
दोन जातात, बरोबर आहे? तयारी झालेली होती, पण जे करडे लावले होते सभेचे, बाकीच्या आजूबाजूला सभा चालू होत्या आणि आमची सभा चालूच होती. मग आमचे करडे जे आहेत असे खाली लोंबकळायला लागले, म्हणजे आवाज खाली यायला लागला. सरळ आवाज जाण्यासाठी तो वर चढला आणि पाहिजे त्या पद्धतीने करडे लावले आणि दुसऱ्याच्या लोकांकडे सभा जाईल असं कळलं. तिकडं रामदास हॉटेलच्या लगेच तिकडे पोलीसवाले धावत आले आणि सांगितलं, तुमच्या त्या आवाज येतो, तुमचा आवाज जरा इकडे करा, तिकडे करा, इकडे फिरवा, तिकडे फिरवा. त्यांनी नाही फिरवून दिलं नाही, तशाच पद्धतीचे करडे ठेवले आणि आमची तिथं सभा संपन्न झाली. सभा संपन्न.
आता अमितबद्दल काय बोलायचं आहे? त्याला इथं कोणी अध्यक्ष मिळेना, सुरुवात करते केली तरी स्वतःच्या पत्नीलाच अध्यक्ष करून टाकलं. म्हणजे तो स्वतः अध्यक्ष झालाय आणि पत्नीचं अडचण नको म्हणून तिला अध्यक्ष करून टाकले. का अध्यक्ष केलं? तर काकाचा आदर्श, काकाचा आदर्श. पण मी अध्यक्ष नाही केलं, मी अध्यक्ष केलं नाही. पण मी काय केलं की बघ आपण कुठे जाताना, आता इथं मला सांगा किती लोकांचे लग्न झाले, हातवर करा, हातवर करा, किती लोकांचे लग्न झाले?
झालं नाही.
त्यांनी सगळ्यांच्या आपल्या पत्नी आणल्यात का बरोबर? ज्यांनी पत्नी आणली त्यांनी हातवर करा. अच्छा, म्हणजे 4-5 लोकांची पत्नी आलेल्या आहेत तिथे. आता सर्वांच्या जर बायका या ठिकाणी आल्या असतात, मुलं आले असते, तिथे बसायला जागा राहिली नसते. चळवळ ही अशी बांधायची असते, या पद्धतीने चळवळ.
गेले मी अनेक वर्ष चळवळीत काम करतो. अमित सुद्धा माझ्याबरोबर आहेत. मला वाटतं भारिप बहुजन महासंघाच्या पासून ते वंचित बहुजन आघाडीपर्यंत मी अमितच्या चळवळीत काम करतो. गेल्या अनेक वर्षापासून चळवळीत काम करतो. पण मला कार्यकर्ते प्रामाणिक मिळत नसल्यामुळं मी आज एकही कार्यकर्ता पंढरपूर तालुक्यात निवडला नव्हता. परंतु दुर्दैव मला चांगलं असं मिळालं की माझ्या तालुक्यात असंच गवळी म्हणून कार्यकर्ता.